अजूनही कृषी मला वाटते हा स्टँडिंग शासन निर्णय आहे पहिली गोष्ट तर दोन हजार तेवीसचा चा जो शासन निर्णय होता पीक विम्याच्या बाबतचा त्याच्यात पाच टिगर दिले होते वन वन होता वन टू होता वन थ्री होता वन फाईव्ह अशा प्रकारचे पाच टिगर होते पण आपले कृषी मंत्री आल्यानंतर आणि देवेंद्रजी आल्याबरोबर आपण पाहतो का झिरो पैशातला जो आम्ही पाहतोय विमा काढला जात होता तो आता पैसे भरून चार हजार पाच हजार रुपये भरून एकही विमा कळावं लागतं पण टिगर एकच भेटणार आहे टिगर कोणतं भेटल तर पीक कापणी नंतर आलेलं नुकसान म्हणजे आज आपण पाहतो का पीक पेरणीच्या वेळेस झालेलं नुकसान भेटणार आहे का या विम्यामध्ये नाही भेटणार आहे कोकाटेनं आमचं जाहीर आव्हान आहे का तुम्ही झिरो वरचा विमा आता पैशावर आणला पैशावर आणल्यानंतर कंपनीच्या सोयीचा म्हणजे कंपनी नफ्यात राहील अशा पद्धतीचा एकच विमा ते देणार आहे चार टिगर आमचे जे देणार नाही त्याचे कारण खरं तर माणिकराव कोकाटींनी सांगितलं पाहिजे आणि मग सगळी कटोती संदर्भात आहे आज अवकाळी पाऊस पडला सगळ्या इकडे कांदा असेल द्राक्ष असेल संत्रा असेल सगळ्या इकडे नुकसान झालेलं आहे ह्याच्या तातडीनं मदत देण्याची गरज आहे नेहमीच हा पाऊस पडतं दुष्काळ होतं यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे बदलत्या हवामानामध्ये बदलतं धोरण आणणं फार गरजेचं वाटतं आणि म्हणून आमची जे मागणी आहे नेहमीची का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं जर एम आर केले म्हणजे मजुरीचा खर्च जर सरकारनं भरा कव्हर केला तर उत्पादन खर्च कमी होईल भाव कमी जास्त झाले तर फरक पडणार नाही नुकसान झालं तर फरक पडणार नाही आणि म्हणून याला रामबाय उपाय म्हणजे पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर झाले पाहिजे फळ उत्पादक जे काही शेतकरी असेल द्राक्षवाले संत्रवाले आंब्यावाले किंवा केळीवाले असेल यांच्यासाठी तीन प्लस फाईव्ह अशा प्रकारची जर योजना आली एम आर जी एसमधून तर हा फळ उत्पादक शेतकरी जगू शकतं कारण मी तुम्हाला मुद्दामधून सांगतो की केंद्राच्या पन्नास लाख कोटीच्या बजेटमध्ये पन्नास कोटी शेतकऱ्यासाठी फक्त एक लाख कोटी ठेवलेला आहे मागच्या पाच वर्षाचा हिशोब केला तर चोवीस लाख आम्ही पाहतोय कोटी सरकारनं केंद्र उद्योगपत्याला माफ केलं म्हणजे पन्नास कोटी शेतकऱ्याला एक लाख कोटी म्हणजे पॉईंट दोन पर्सेंट बजेटच्या ठेवलं महाराष्ट्र सरकारनं सात साडेसात लाख कोटीचं सा बजेट आहे फक्त नऊ हजार कोटीची तरतूद केली तामिळनाडू आणि कर्नाटक सरकारचं बजेट फक्त तीन लाख कोटी आहे आणि त्यांनी पंचेचाळीस हजार कोटी शेतकऱ्यासाठी ठेवले हे या दोन सरकारमधला प्रचंड तफावत आपण पाहतोय कर्जमाफीसाठी तुम्ही आंदोलन केलेलं झाली होती मुख्यमंत्री महोदयाकडे बैठक झाली त्यातले एकोणीस मुद्दे त्यांनी मंजूर केले पण शासन निर्णय निघाले नाही ते शासन निर्णय निघावं आणि कर्जमाफीचा आणि एम एस मधला मजुरीचा प्रश्न असेल आमचे काही अधिक उरलेले दोन तीन प्रश्न आहे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन असेल याच्यासाठी आठ तारखेपासून मी मोझरी सुखोजी महाराजांच्या समाधीजवळ आमरून उपोषण